हॅलो मित्रांनो, आज आम्ही चाललो गावाकडं. गावाकडं म्हणजे pune ते मानोरा प्रवास करणार आहे आम्ही विथ फॅमिली. आम्ही उबेर ऑटो बुक केला आहे, ऑटो आला आहे. चला तर आम्ही जातोय ऑटोमध्ये बसायला. संगमवाडी पार्किंग दोनला जायचं आहे. तिथून ट्रॅव्हल्स बुक केलेली आहे, ट्रॅव्हल्सने आम्ही जाणार आहोत. pune ते मानोरा आमचा प्रवास असणार आहे. बस
तो मैं मैं मेरे को क्या है?
नाही दादा, तसे फेअरनं किती चार्जेस होतात तुमचे?
क्या हुआ भाई?
मीटर से कितना चार्ज होता है तुम्हारा?
मीटर से होते रहेंगे पच्चीस रुपए ज्यादा।
मतलब वहाँ से जहाँ से बुक किया ना हमने, अब जैसे अभी उबेर से बुक किया तो मुझे वन सिक्सटी टू मतलब एक सौ बासठ रुपये दिखा है.
हाँ, मीटर से।
नहीं, अपने उबेर से ऐप से.
हाँ हाँ हाँ, वैसा दो सौ रुपये होते रहेंगे।
वैसे आपका मीटर का फेयर कितना होता है नॉर्मली? दो सौ रुपये तक.
हाँ, इस पे वो वेटिंग का नहीं लगता ना पैसा।
हाँ बराबर है, मतलब उबेर में ऐप से बुकिंग करते हैं तो वेटिंग का पैसा नहीं लगता.
मीटर हाँ
मीटर से लो तो वेटिंग मतलब जहाँ जहाँ वेटिंग लगेगा उसका चार्जेस लगेगा, बराबर है.
हाँ, पैसे लगते। तो उसमें भी मीटर में भी है वैसा, वेटिंग बंद करे तो नहीं लगता कहीं।
हाँ हाँ, मतलब उसमें भी फंक्शन है, अगर आप वेटिंग बंद करते हो तो पैसा नहीं लगता.
हाँ, वेटिंग बंद नहीं कर सकते चार्जिंग।
हम्म, काय म्हटलं? नाही नाही, असा कसा जाणार आहे? असा कसा जाईल?
म्हणतो आम्ही आलोय संगमवाडी पार्किंग दोनला. ट्रॅव्हलची वाट बघणार आहे. साडेसहाचा टाइम सांगितलेला आहे, पण थोडासा लेट होईल म्हणून सांगत आहे. संगमवाडी पार्किंग एक, दोन आणि तीन अशा तीन पार्किंग आहे ज्या स्पेशल ट्रॅव्हल्ससाठी आहेत. इथनं तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रात जायला ट्रॅव्हल्स मिळते. बसा आतमध्ये बसा. मित्र, आम्ही बसलोय आता ट्रॅव्हल्समध्ये, निघालोय गावाकडं. pune ते मानोरा आमचा प्रवास आहे. आणि एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायला विसरलोय, मी चाललोय सासरवाडीला, म्हणजेच आमच्या मॅडमच्या माहेरी. पहिला मुक्काम तिथंच आहे. आता काय करणार ना, बायकोच्या पुढे नाही जाता येत. होय. आता आपण तिथं मानोऱ्याला सकाळी उतरणार. कोणी येणार आहे का आपल्याला welcome करायला?
हो, येणार ना.
कोण येईल?
माझी आई बाबा.
एवढे जण येतील का?
हो.
म्हणजे आज आपल्या लग्न आपल्या लग्नाला दहा बारा वर्ष झाले तरी welcome करायला येतील का?
माझी बहीण. हा, येईल.
बरं, बघू. हा, बघू बघू बघू.
काऊन की पिल्लू पुढं. कॅमेरा.
तर मित्रांनो, आम्ही पोचलोय मानोऱ्याला, आमच्या सासरवाडीला. आणि आमच्या मॅडमनं म्हटलं होतं की आम्हाला welcome करायला कोणी ना कोणी येणार, कोणीच नाही आलं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.